सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी दीपक नाना वाबळे, बारामती विभाग. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त वीर भिवडी गटातील शाळांमध्ये खाऊ वाटप. परिंचे, तालुका पुरंदर. राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त वीर भिवडी जिल्हा परिषद गटामध्ये विविध शाळांमध्ये विद्यार्थ्यांना खाऊ वाटप उपक्रम राबवण्यात आला. या अंतर्गत परिंचे येथील कर्मवीर भाऊराव पाटील हायस्कूल, ज्युनियर कॉलेज, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तसेच इंग्लिश मीडियम स्कूल परिंचे येथे विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. कार्यक्रमप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पुरंदर अध्यक्ष उत्तम बापू धुमाळ, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती शरद जगताप, राष्ट्रवादी पुणे जिल्हा सरचिटणीस राहुल गायकवाड, वीर श्रीनाथ देवस्थान अध्यक्ष राजेंद्र धुमाळ, वीर भिवडी गटप्रमुख राम जगताप, युवक उपाध्यक्ष योगेश ताकवले, विद्यार्थी सेनेचे महेश जाधव, सरपंच प्रदीप जगताप तसेच सामाजिक कार्यकर्ते राहुल गायकवाड, विनोद गायकवाड, वैभव गायकवाड, रोशन झेंडे, शुभम पोमन, पांडुरंग धुमाळ आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मुख्याध्यापक, शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे.
सर्वांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा दिल्या.
आपण आज आहोत श्री क्षेत्र वीर या ठिकाणी श्रीनाथ एज्युकेशन सोसायटीचे श्रीनाथ इंग्लिश मीडियम स्कूल या ठिकाणी आपण आहोत.
धन्यवाद.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुरंदर यांच्या वतीने वीर भिवडी मांडकी या गटामध्ये जिल्हा प्राथमिक शाळा, इंग्लिश मीडियम स्कूल्स, हायस्कूल्स या अशा अंगणवाडी या ठिकाणी खाऊ वाटपाचा कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे. या ठिकाणी या विभागाचे सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. एक चांगला उपक्रम दादांच्या वाढदिवसानिमित्त आज सादर होतोय. जवळजवळ आतापर्यंत 1000 विद्यार्थ्यांना खाऊ वाटप केलेलं आहे. अजून 2 दिवस बाकी आहेत, 2 टप्पे आहेत. नक्कीच यातनं दादांच्यापर्यंत एक चांगला मेसेज जाईल यात शंका नाही. धन्यवाद.
आज आपल्या मौजे वीर येथे श्रीनाथ म्हस्कोबांच्या नगरीमध्ये श्रीनाथ इंग्लिश मीडियम स्कूल या शाळेमध्ये या राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांचा वाढदिवस आणि या वाढदिवस साजरा करत असताना या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले पुरंदर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय उत्तम बापू धुमाळ, आमचे जिल्ह्याचे सरचिटणीस सन्माननीय राहुलजी गायकवाड, आपल्या वीर देवस्थानचे विद्यमान अध्यक्ष सन्माननीय राजेंद्र बापू धुमाळ, आमच्या गावचे वीर भिवडी जिल्हा परिषद मतदारसंघाचे अध्यक्ष सन्माननीय राम जगताप, बोरगाव नारायणपूरचे सरपंच प्रदीपजी बोरकर, सर्वच या ठिकाणी उपस्थित असलेले मान्यवर, आपल्या शाळेच्या संस्थापक तसेच मुख्याध्यापिका, आमचे पाहुणे धैर्यशील दादा धुमाळ, आपला सर्वच शिक्षक स्टाफ, विद्यार्थी मित्र आणि विद्यार्थिनी मित्रांनो, आज आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादांचा वाढदिवस आपण साजरा करतोय. खरं म्हटलं तर हा वाढदिवस संपूर्ण राज्यामध्ये साजरा होतोय. एक प्रयोगशील नेता, एक प्रगतशील नेता, एक धाडसी नेता, निर्णयाची क्षमता असलेला नेता, या नेत्याचा वाढदिवस साजरा करत असताना महाराष्ट्र राज्याप्रमाणे पुरंदर तालुक्यात देखील वाढदिवस साजरा करण्याचं आम्ही ठरवलं व पुरंदर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून वाढदिवस साजरा करत असताना आपण पाहिलं असेल, गेले 19 तारखेला पुणे ते बारामती सायकल रॅली झाली. त्या रॅलीचं पुरंदर तालुक्यामध्ये जोरदार असं स्वागत राष्ट्रवादी काँग्रेस पुरंदरच्या वतीने करण्यात आलं. परवा जेजुरीला आरोग्य शिबिर त्या ठिकाणी आयोजित केलं होतं. कालच वाल्याला वृक्षारोपणाचा कार्यक्रम झाला. उद्या देखील आम्ही वीर भिवडी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जेवढ्या अंगणवाड्या असतील, जेवढ्या जिल्हा परिषद शाळा असतील, जेवढे म्हणून हायस्कूल असतील, जेवढे म्हणून इंग्लिश मीडियम शाळा असतील, त्या सर्व विद्यार्थ्यांना आम्ही दादांच्या वाढदिवसाच्या माध्यमातून खाऊ वाटप करतोय. मुलांना खरं सांगायचं म्हटलं तर तुम्ही विद्यार्थी म्हणले तरी आमचेच विद्यार्थी आहात. आमचे बंधू असतील, आमचे थोरले बंधू असतील, वडीलकीचे नात्याची माणसं असतील, त्यांचे सर्व तुम्ही आपण विद्यार्थी आणि म्हणजेच आमचे विद्यार्थी. आणि एवढ्या मोठ्या माणसाचा वाढदिवस साजरा करत असताना आपलंही तोंड गोड करावं, छोट्या चमूंचं तोंड गोड करावं, हा हेतू घेऊन आम्ही तुमच्या शाळेमध्ये आलेलो आहोत. मित्रांनो, उद्याच्या प्रगत भारतामध्ये आपल्या माध्यमातून उद्या या देशाचे पंतप्रधान होणार आहेत, कोण उपपंतप्रधान होणार आहे, कोण मुख्यमंत्री होतील, कोण राज्याचे मंत्री होतील, कोण आमदार होतील, कोण खासदार होतील. तसेच या शास्त्रज्ञाला नासासारख्या संशोधन संस्थेमध्ये आपल्या माध्यमातून या भारताचे विद्यार्थी, कदाचित आपल्या शाळेमधला विद्यार्थी एक शास्त्रज्ञ होऊ शकतो, आपल्या शाळेतला विद्यार्थी हा एक चांगल्या गव्हर्नमेंटच्या शासकीय सेवेमध्ये होऊ शकतो, आपल्या शाळेतला विद्यार्थी एक प्रगतशील बागायतदार होऊ शकतो. आणि आपण कुठेही मुलांना अजितदादांच्या वाढदिवसाला सांगतो, कधी धाडसाने अभ्यास करा, चांगले शिका. मॅडम, तुमच्या शाळेचा नंबर आम्ही नेहमी ऐकतो, 100% दहावीचा निकाल असणारे राहुलजी शाळा या विभागामध्ये आम्ही पाहतो. या विभागामध्येच नाही पण संपूर्ण पुरंदर तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये या शाळेचा चांगला क्रमांक राहावा एवढी या ठिकाणी अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांच्या वतीनं, तमाम वीरमधील ग्रामस्थांच्या वतीनं दादांना वाढदिवसाच्या या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो. आपण आम्हाला या ठिकाणी वाढदिवस साजरा करण्याची परवानगी दिली, आपल्या सर्वांना खाऊ वाटपाची परवानगी दिली, म्हणून संस्था चालक, मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वर्ग, त्यांचा शिक्षक सर्व कर्मचारी वर्ग या सर्वांचा आमच्या सर्व संघटनेच्या वतीने आभार मानतो आणि या कार्यक्रम या ठिकाणी आपण खाऊ वाटप करून संपला असं जाहीर करतो. खाऊ वाटप नाही.
मला दिसत नाही इथं, मी परत एकदा सांगतोय. एकही मिनिट आलायचं नाही, मी जोपर्यंत पुढचा आदेश देत नाही तोपर्यंत. ठीक आहे, उघडा डोळे, हात खाली घ्या.